ते उद्या येऊन काय रील काढीत बसणार आहे का? आणि त्या रील पाहून काय जनताला जनतेचे काम होणार आहे का? त्यांनी एक मी त्यांचं ते रडण्याचं भाषण ऐकलं, त्यात म्हणजे मी एकटा पडलोय. एकटं पडलोय कोणाला म्हणायचं? त्यांच्या मागं मंत्र्याची ताकद, माजी मंत्री आहे ना वळसे पाटील साहेब, त्यांची फुल ताकद, त्यांचे मोठमोठ्या कंपनी आहे, आज त्यांचे हजार दोन हजार करोडचे बिझनेस आहे त्यांचे. त्यांच्या ट्रॅव्हल जरी बस जरी पाहिलं, त्यांच्या वैयक्तिक बस असते ना हजार. मग ते तशी जर एकटा पडन तसं गरीब माणूस असेल ना तर देवाने आम्हाला द्यावा ते गरीब पण. मला नाही वाटत सगळं राजकारण पैसे होईल. अहो मी हरू किंवा जितू, मी कायम लोकांच्यात आहे. उद्या हे हरले तरी लोकांच्यात नाही, आणि उद्या जिंकले तर यांच्या दारात जायला लोक बेणार. टंडबाजी, रडलं म्हणजे मतदान होतं, आवाज नाही हो. तुम्ही याच्या आधी लोकांना काय त्रास दिलाय? आज तुम्ही याच्या आधी लोकांच्या ग्रामपंचायतीला काय त्रास दिलाय, त्या लोकांना तुम्ही रडवलंय. तुमच्या गुणांनी तुम्ही एकटे पडल्या.